नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर येथील माजी आमदार आणि कोकणपट्टीतील एक धडाडीचे नेते म्हणून ओळखले जाणारे राजन साळवी यांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा त्याग करत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश केला आहे. राजन साळवी बऱ्याच दिवसापासून आपली नाराजी व्यक्त करत होते आणि आपण पक्ष सोडणार असे संकेत देत होते आणि आज त्यांनी ते मूर्त स्वरूपात त्यांचं <clears throat> मूर्त स्वरूपात ते उतरवलं आहे. राजन साळवी यांनी मग माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश केला आहे. यामुळं निश्चितच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला धक्का बसला असून पक्षात गेल्या 3 वर्षापासून जी गळती सुरू आहे ती हळूहळू का होईना आजही सुरूच असल्याचं दिसते. त्यातच आता दिल्लीत काही खासदार एकनाथ शिंदे यांच्या सत्कार सोहळ्याला उपस्थित राहिल्याची चर्चा पण होत आहे आणि त्या चर्चेमुळं हे खासदारही फुटणार की काय अशी एक वावडी पण उठवली जात आहे. पण कोणाचा सत्कार कार्यक्रम असो आणि तो कार्यक्रम सरहद संस्थेने तिथं दिल्लीत जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन ते घेत आहेत त्या निमित्तानं घडवून आणलेला होता. त्यामुळं हा काही पक्षाचा कार्यक्रम नव्हता किंवा जाणून बुजून ते खासदार तिथे गेले असत असून, आणि विशेष म्हणजे एकनाथ शिंदेंचा सत्कार करणारे प्रमुख पाहुणे होते ते शरदचंद्रजी पवार. यामुळं या खासदारांना उगाच दोष देणं योग्य ठरणार नाही. खामगाव तालुका धाराशिव येथील शाहू पाटोळे आता देशातील तिसऱ्या फेस्टला उद्या नवी दिल्लीत उपस्थित असणार आहे. समन्वय या संस्थेतर्फे हा फूड खाद्यान्न आणि खाद्यविषयक लिखाण करणाऱ्या लेखकांसाठी हा फेस्ट आयोजित केलेला असून हा फेस्ट दिल्ली येथील हॅबिटॅट सेंटरच्या ॲम्पी थिएटर येथे उद्या सायंकाळी 5:45च्या दरम्यान सुरू होणार आहे. शाहू पाटोळेंना त्यांनी जे इंग्रजीत दलित किचन्स इन मराठवाडा हे त्यांच्या अन्न हे अपूर्ण ब्रह्म या मराठी पुस्तकाचा अनुवाद भूषण कोरगावकर यांनी केलेला आहे. त्या पुस्तकाच्या संदर्भात शाहू पाटोळे यांना हे आमंत्रण आलेलं आहे. पहिला हे उद्याचं 14पासून हा फेस्ट 16पर्यंत चालू असणार आहे आणि पहिल्या दिवशीच्या निमंत्रित लेखकात शाहू पाटोळे हे एक आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी महाराष्ट्र आणि काही राज्यातील सोयाबीनची हमीभाव केंद्रांना मुदतवाढ दिल्याची घोषणा काल केली असली तरी आज सायंकाळपर्यंत पण महाराष्ट्रातील कोठेही हमीभाव सोयाबीन खरेदी केंद्र सुरू झालेली नसल्याचं वृत्त आहे. त्यामुळं मग ही नुसती हवेतील घोषणा आहे की काय, किंवा त्याला विलंब का होत आहे? दस्तूरखुद केंद्रीय मंत्र्यांनी काल ही मुदतवाढ दिल्याची घोषणा केली आणि 24 तास होऊन गेले तरीही केंद्र सुरू नाही. याचं कारण काय आहे याचा आता शोध शेतकऱ्यांनी आणि शेतकरीसाठी झगडणाऱ्या संघटनांनी पण घ्यायला हवा. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद. <clears throat> Dharashiv येथील सिद्धिविनायक ॲग्रोटेक आणि सिद्धिविनायक परिवाराचे जे दोन <clears throat> गुळ पावडर कारखाने आहेत त्याच्या 2024-25च्या गाळप हंगामाची आज खामसवाडी येथे मशिनरीचं पूजन वगैरे करून सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाला सिद्धिविनायक परिवाराचे प्रमुख दत्ताभाऊ कुलकर्णी, व्यंकटेश कोरे, गणेश कामटे आणि या कारखान्याचे सर्व कर्मचारी, अधिकारी, सिद्धिविनायक परिवारातील अधिकारी आणि कर्मचारी, तसंच ऊस उत्पादक शेतकरी, तोड आणि वाहतूक ठेकेदार आणि तोड वाहतूक करणारे कर्मचारी आदी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या हंगामात सिद्धिविनायकच्या दोन्ही प्रकल्पात जवळपास 1.5 लाखाहून अधिक मेट्रिक टन ऊसाचं गाळप झालं आहे आणि सिद्धिविनायक परिवारातर्फे जानेवारी महिन्याअखेरपर्यंत ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं ऊसबिल पण अदा करण्यात आलेलं आहे. सिद्धिविनायक ग्रुप अगदी सचोटीनं आणि नियोजनबद्धरित्या हे दोन्ही युनिट चालवत असतो आणि त्यामुळंच त्यांना हे यावर्षी एवढं ऊस उपलब्धता कमी असतानाही एवढं चांगल्या प्रकारे त्यांचं गाळप झालेलं आहे.